नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाटोळी रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, एक वाटी खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, टोमॅटो आणि चण्याचं पीठ. चला तर मग आता मी इथे गॅसवरती कांदा आणि खोबरं अशा प्रकारे भाजून घेणार आहे. आज आपण पाटोळ्याची खानदेशी पद्धतीची कशी रस्सा भाजी करणार आहोत त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. आपला कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे. त्यासोबत इथे मी आता धनेसुद्धा भाजून घेणार आहे.
इथे मी व लवंग दालचिनी घेतलेली आहे.
इथे मी वेलची घेतलेली आहे, काळी मिरी, लवंग हे पण यामध्ये टाकून घेऊया आणि भाजून घेऊया.
वाटप
आपला मसाला सगळा भाजून झालेला आहे. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. त्यासाठी इथे मी कांदा टाकलेला आहे, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण हे मी अगोदर मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि त्यासोबतच आपण इथे धने जे भाजून घेतलेले होते आणि एक चमचा घाटी मसाला तो पण मिक्सरला लावून घेऊया. त्यासोबतच आपण इथे पाटोळ्यांची तयारी करून घेणार आहोत.
प्लेट घेतलेली आहे, त्यावर आपण तेल टाकून घेणार आहोत
त्यासाठी इथे मी ताट घेतलेला आहे. ताटाला आपण तेल लावून घेणार आहोत अगोदरच
आणि पसरवून घेणार आहोत.
आणि साईडला ठेवून घेऊया. त्यासोबत इथे मी कढई तापत ठेवलेली होती, एक चमचा तेल टाकलेला आहे. जे आपण कांद्या खोबऱ्याचं वाटप केलेलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया आणि यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी चण्याच्या पिठाचं माप घेतलेलं होतं त्याच वाटीने मी पाणी टाकलेलं आहे. यामध्ये मीठ टाकून आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. मी इथे लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. त्याच्या पूर्णपणे आपल्याला गाठी गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, त्यासाठी इथे पाच मिनिटे परत झाकून ठेवलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. त्यासाठी मी ते थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण या पाटोळ्या थापून घेणार आहोत. अशा प्रकारे मी हाताला तेल लावून घेतलेलं होतं आणि अशा प्रकारे आपण पाटोळ्या थापू पसरवून घेणार आहोत ताटामध्ये व्यवस्थितपणे. हे मिश्रण थोडं गरम असताना तुम्हाला पटापट थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळीकडे हे मिक्स पसरवून घेऊया. अशा पाटोळ्या केल्या तर चवीला खूप छान लागतात. अशा प्रकारे मी सगळीकडे थापून घेतलेले आहे, ताटाला पसरवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही.
आपल्या थापून झालेले आहे. यामध्ये मी थोडंसं तीळ टाकून घेणार आहे. तेही थापून घेतलं आहे. पंधरा ते वीस मिनटं मी हे फॅनखाली ठेवलेले होते. आता आपण याला कापून घेत आहोत अशा प्रकारे. बघू शकता छानपैकी आपल्या पाटोळ्या तयार झालेल्या आहेत, अजिबात तुटलेल्या नाही आहेत. त्यासोबतच आता आपण रस्सा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवलेली होती. इथे दोन चमचा तेल ओतून घेतलेलं आहे. तेजपत्ता टाकून घेऊया. मोहरी टाकलेली आहे एक चमचा, जिरं आणि जे कांदा खोबऱ्याचं वाटप होतं ना आपलं ते यामध्ये टाकून घेणार आहोत. व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहेत. यामध्ये आपण आता आपल्याकडे जे घरगुती मसाले आहेत तेच मी इथे वापरणार आहे. त्यासाठी इथे मी हळद टाकलेली आहे, धने आणि जिरेपूडची पावडर टाकलेली आहे, गरम मसाला, घाटी मसाला, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. परत एकदा व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मी हलवून घेतले आहे सारखं सारखं. मसाल्याला छानपैकी तेल सुटत आहे, तुम्ही बघू शकता तुम्ही. नंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहे. इथे मसाल्याचं उरलेलं पाणी होतं ते यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला उकळी येईपर्यंत वाट पाहणार आहोत आपण. आता छानपैकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर छानपैकी उकळी आलेली आहे. आपण ज्या ज्या पाटोळ्या केलेल्या होत्या त्यामध्ये सोडून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सगळ्या पाटोळ्या इथे सोडून घेतलेल्या आहे.
यामध्ये कोथिंबीर टाकून आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपली तयार झालेली आहे पाटोळ्याची रस्सा भाजी. आता आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे आपण काढून घेतलेली आहे. चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा, खूप छान लागते. भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओ.